महाराष्ट्रातील सर्वात high voltage drama Baramati Lok Sabha मतदारसंघात बघायला मिळाला. अजित पवार विरुद्ध शरद पवार म्हणजेच सुनेत्रा पवार विरुद्ध सुप्रिया सुळे यांचा सामना यंदा बारामतीत रंगला. अजित पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये बंड करून पक्ष स्वतःच्या ताब्यात घेतला व शरद पवारांवर वेगळा पक्ष व वेगळे चिन्ह घेऊन निवडणूक लढवण्याची नामुष्की ओढावली. अजित पवारांनी न केवळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा ताबा मिळवला, पण शरद पवार व त्यांच्या निकटवर्तीयांचे राजकारण संपवण्याचा देखील मास्टर प्लॅन आखला. सुप्रिया सुळे यांना बारामती लोकसभा मतदारसंघातून पराभूत करण्यासाठी अजित पवारांनी त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांना लोकसभेची तिकीट दिली. अजित पवारांनी सुनेत्रा पवारांना निवडणुकीच्या मैदानात उतरवल्यानं बारामतीमध्ये पवार विरुद्ध सुळे असा सामना बघायला मिळाला. आता मतदानानंतर बारामती लोकसभा मतदारसंघात कोणाची हवा चालली यावर प्रचंड राजकीय चर्चा सुरू झाल्या आहेत. स्थानिक मतदारांच्या, पत्रकारांच्या व राजकीय विश्लेषकांचा अंदाज बघितला तर सध्याच्या घडीला अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार आघाडीवर दिसून येत आहेत. सहानुभूतीविरुद्ध विकास कामं या लढाईमध्ये जनतेने विकासाला प्राधान्य दिल्याचे बोलले जात आहे. विकास व सहानुभूतीचा मुद्दा सोडला तर आधीपासूनच बारामती लोकसभा मतदारसंघावर अजित पवार यांचा पगडा राहिला आहे. बारामती लोकसभा मतदारसंघातील विधानसभेच्या सर्व सहा जागांवर अजित पवारांनी करेक्ट फिल्डिंग लावत सुप्रिया सुळे यांना घेरले. भोर विधानसभा मतदारसंघ सोडता सर्व पाच मतदारसंघांमध्ये त्या त्या ठिकाणचे महत्त्वाचे नेते अजित पवार यांच्याशी जुळले. दोन हजार एकोणीसमध्ये भाजपच्या कांचन कुल यांना टक्कर देताना सुप्रिया सुळे यांच्या तोंडाला फेस आला होता. बारामतीतील सर्व विधानसभा मतदारसंघांपैकी केवळ बारामती शहर विधानसभा मतदारसंघात सुप्रिया सुळे यांना मतदान मिळालं होतं. मात्र या मतदारसंघामध्ये सुप्रिया सुळे यांना फायदा होऊ शकतो. त्या मतदारसंघामध्ये अजित पवार यांनी आधीच कार्यक्रम लावत तालुक्यातील सर्व बडे नेते स्वतःच्या बाजूला करून घेतले आहेत. अजित पवारांनी बारामतीसाठी प्रचंड मोठ्या प्रमाणावर काम केलं आहे. अजित पवारांच्या नेतृत्वात बारामती शहराचा कायापालट झाला आहे. सुरुवातीच्या काळात असलेली शरद पवारांप्रतीची सहानुभूती निवडणुकीपर्यंत टिकू शकली नाही, हे आणखी एक विशेष. त्यामुळं बारामतीत नेमकं कोण जिंकतंय, सहानुभूती की विकास कामं, अशी चर्चा सध्या बारामती मतदारसंघात सुरू आहे. बारामती लोकसभा मतदारसंघाबाबत तुम्हाला काय वाटतं? यंदा कोण निवडून येणार, सुनेत्रा पवार की सुप्रिया सुळे, हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.